अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी तालुक्यामध्ये नगरपालिका कार्यालयासमोर शहरातील शंकरनगर येथील आडवी नाली सरळ करण्यासाठी सहासष्ट वर्षीय महिलेने आमरण उपोषण सुरू केले आहे. शहरातील सिंभोरा रोड नजीक असलेल्या शंकरनगर येथे गेल्या पंधरा वर्षापासून अधिक काळापासून वास्तव्य असलेल्या श्रीमती सुमन श्रीधर बहुरूपी वय वर्षे सहासष्ट या महिलेच्या घरासमोर नगर परिषद बांधकाम विभागाच्या वतीने सिमेंट नालीचे बांधकाम करण्यात आलेले आहे. नालीचे घाणेरडे पाणी त्यांच्या घरासमोर साचत असल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. घरासमोर असलेली आडवी नाली सरळ करण्यात यावी या मागणीसाठी नगर परिषद कार्यालयासमोर सहासष्ट वर्षीय महिला बहुरूपी यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.
माझी अडचण ही आहे की त्यांनी चुकीच्या पद्धतीने नाली काढलेली आहे तिथे, आणि ते पण मी घरी नसताना, मी मुंबईला गेली होती, माझ्या नाताचं ऑपरेशन होतं त्याच्यासाठी, पण त्यांनी पूर्ण तीस फुटाचा रोड असून त्यांनी तो चोवीसच फूट रोड ठेवला. गाड्या निघताना खूप प्रॉब्लेम होते त्याचा, आणि पूर्ण तीन चार नाल्या माझ्या घराच्या भोवताल झालेल्या आहे. तुमचा सांडपाण्याचा खूप वास येतो. आम्ही त्याच्यामुळं परिसरात माझा नातू पडला, त्याच्या तोंडाला नाक फुटलं त्याचं दोन महिन्याच्या आधी. यांना येऊन सांगितलं तर यांनी मला सांग मेश्रा सरांनी सांगितलं की तुमच्याकडनं होईन ते करून घ्या, या भाषेत मला मेश्रा सर बोलले. त्यासारख्या गरिबाने आणि मध्यमवर्गीयवाल्यांनी कुठे जावं, कोणाला न्याय मागावं, यांच्याकडे न्याय मागायला तर हे आम्हाला धमकवून देतात का तुमच्याकडनं होईन ते करून घ्या, तुमच्याकडनं होईन ते. मी पाच सहा महिन्यापासून यांना अर्ज देत आहे, लेखी देत आहे, तरी हे कोणत्याही गोष्टीला मानत नाही. त्यामुळे मला आजही उपोषणाला बसावं लागलं.